Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे डोसा. तर डोश्यासाठी इथं तांदूळ दोन वाट्या घेतलेला आहे. तर एक वाटी ही उडदाची डाळ आहे आणि पॉलिशची आहे. इथे एक पातेलं घ्यायचं, त्या पातेल्यामध्ये तांदूळ आणि डाळ मिक्स करायचं. आणि हे तांदूळ कोणतं आहे तर रेशनचं आहे. रेशनचं तांदूळ घ्या, छान डोसं बनतात. असं एकत्र करायचं आणि ते पहिले साफ करून घ्यायचं. इथं स्वच्छ साफ केलेलं आहे. इथे तांदूळ आणि डाळ भिज ह्या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे आणि दोन तीन पाण्याने आहे ना स्वच्छ धुवायचं, कारण रेशनचा तांदूळ आहेत ना म्हणून त्याला पावडर लावलेली असते. तर जिथपर्यंत पाणी साफ नाही दिसत आहे तोपर्यंत धुवून घ्यायचे. दोन तीन चार किती पाणी वाटेल तेवढं धुवून घ्यायचं स्वच्छ, कारण ते पावडर लावलेली आहे. तर बघा पाणी कसं दिसतंय. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे. आता काय करायचं आपण एक पाच ते सात तास आहे ना याच्यावर ढाकण ठेवायचा आणि असं भिजत तांदूळ आणि डाळ ठेवायची. इथे बघा पाच ते सहा तास झालेले आहेत आणि छान असं तांदूळ आणि डाळ बघा भिजलेली आहे. तर आपण काय करायचं आता थोडं थोडं करून मिक्सरला लावून घ्यायचं. इथे मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ आणि पाणी, पाणी तुमच्या अंदाजानेच घ्या. हे मिक्सरला छान असं पिसून घ्यायचं. इथे मिक्सरला बघा तांदूळ आणि ही डाळ अशी पिसलेली आहे बघा, एकदम अशी पूर्णपणे पिसलेली आहे. तर आपण या मिक्सरच्या भांड्यातनं काढून घ्यायची. इथे बघा भांड्यामध्ये काढलेली आहे, तर पूर्णपणे हे तांदूळ आणि डाळ आहे ना अशीच पिसून घ्यायची. इथे बघा पूर्णपणे आपलं डाळ आणि तांदूळ असं पिसून घेतलेलं आहे आणि एक पॅक डब्यात ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही नाही टाकायचं. इथे पूर्णपणे झालेलं आहे तांदूळ आणि डाळ पिसून. तर असं बंद करून ठेवायचं एक पूर्ण रात्र. तर इथे बघा एक रात्र झालेली आहे पिठाला ना, बघा पीठ किती कमी होता आणि पूर्ण डब्बा भरलेला आहे. तर इथं आपला पीठ आहे ना ओके आहे. आता आपण चटणी बनवायची, डोशा डोशासाठी चटणी बनवायची. इथे चटणीसाठी नारळ आहे, तर नारळ कधी मी तोरलाय नाही, पण आता तोरायचा आहे, नेहमीच माझं मिस्टर तोरायचं. तर बघूया आता कसा तुटताय नारळ. नारळाला पहिले आहे ना आधी साईडने असं ठोकून ठोकून घ्यायचा, आता तोडायचा.
इथे बघा नारळ पूर्णपणे त्याचे वरचं कवरच निघालंय. तर इथे बघा एक साईडची नारळाची निघालेला आहे कवर. आता आपण हा काढूया. बघा नारळाची वरची कवर काढलेला आहे आणि पूर्ण नारळ निघालेला आहे. आता आपण या नारळला कट करून घ्यायचे. आता इथे नारळला आपण कट करून घ्यायचं, एकदम छान आहे. आणि चटणीसाठी नारळ कट करायचा आहे, तुम्हाला कसं काय पाहिजे तसं कट करा. मी छोटे छोटे पीसेस करणार आहे. तुम्हाला कसं पीसेस करायचं आहे छोटं मोठं ते तुमच्यावरती आहे. इथे बघा आपला नारळ आता कट करून झालेला आहे पूर्णपणे. इथे बघा नारळ कट केलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. इथे लसूण टाकायची शिल्ली, दहा बारा कल्या आहेत लसणीच्या. याची डालाही भाजलेली आहे आणि पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. इथे मीठ टाकायचं चवीनुसार आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. इथे गॅसवर आहे ना आपण चटणीसाठी ही द्यायची आहे. एक चमचा तेल घेतलेला आहे, एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल असं गरम झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण ही मोहरी टाकायची, मोहरी पण तरतरली पाहिजे आणि स्लो गॅसवरच वरून कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ता पण तडतडला पाहिजे. आता आपण हा तेल गरम केलेला आहे तो चटणीमध्ये टाकायचा. हे झालेली आहे चटणी. आता आपण इथं वाटीमध्ये काढून घ्यायची. बघा इथं परफेक्टली चटणी झालेली आहे. चटणीला मिक्स करायचा, मीठ टाकलेला आणि चटणीला राई आणि जिऱ्याची आणि या कढीपत्त्याची तडका दिलेला आहे. तर इथे आता आपण डोसा बनवायला घ्यायचा. वर बघा इथे जालीदार असा पीठ आहे. मग ह्याच्यानंतर आहे ना डोसा एकदम छान येतो. तर इथे आम्ही आहे ना ह्यातनं पीठ घेऊन अलग करणार आहोत. इथे पातेल्यामध्ये पीठ घेतलेलं आहे, तर चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं, आणि मिक्स करायचं पीठ. इथे पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर मिक्स करायचं. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे ते घ्यायचं पाणी, आणि पिठाला छान अशी पिटून घ्यायची. इथे बघा मी असा कांदा कट करून घेतलेला आहे, कारण हा कांदा आहे ना तेलात टाक तेलात भिजवायचा आणि सोलून घ्यायचा, मग डोसा चिटकत नाही. बघा आता डोसा एकदम छान होणार, मोठा पण होणार आणि जालीदार. असा तुम्ही पण करा, कांद्यानी तेल लावायचं. तर इथे बघा परफेक्टली डोसा गोल राऊंडमध्ये झालेला आहे. तर आपण एक दहा मिनिटं थांबायचं, पाच मिनिटं. बघा इथे डोसा आहे ना ढाकलेला पण नव्हता, पाच मिनिटं पण नाही, दहा मिनिटं पण नाही, तरी पण बघा छान असा जालीदार झालेला आहे. बघा एकदम परफेक्टली आणि लागलेला पण नाही आहे. तर नक्की या पद्धतीने तुम्ही पण बनवा रेसिपी. बघा इथे परफेक्टली डोसा झालेला आहे. आता परत एक बनवायचा आहे. बघा इथं तव्याला तेल लावलेलं नाही आहे तरी पण डोसा होणार आहे. एक पाच मिनिटे बघा डोशाला जालीदार असा डोसा आहे आणि पाचच मिनिटं आणि या तव्याला तेलच नाही लावलेलं आहे, तरी पण बघा एकदम परफेक्टली गोल राऊंडमध्ये पण आहे. आणि पहिल्या एक डोशाला तेल लावलेलं, त्याच्यानंतर तेल नाही लावलेलं आहे. हा दुसरा डोसा आहे आणि याला ढाकून पण नाही ठेवलेला आहे. बघा एक पाच मिनिटं पण नाही लागत.
इथे बघा तिसरा डोसा आहे आणि हे डोसा दोन झालेले आहेत. तर तुम्ही पण काय करा, घरीच आपलं तांदूळ आणि डाळ हे आपण घरीच भिजवायचं, घरीच बनवायचं, कारण बाहेरचं आपल्याला नाही परवडत. म्हणून मी माझ्या मुलांना घरातलंच देते, तसं तुम्ही पण करा. स्वस्त खा आणि स्वस्त राहा. तर डोसा आणि चटणी बघा इथं झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.